1948 साली तुका म्हणे आता हे माझं पहिलं नाटक रंगभूमीवर आलं. मराठी संत कवींच्यामध्ये तुकारामावरती माझं फार प्रेम आहे. भले त्यासी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे काठी हाणू माथा म्हणणारा तुकाराम मला फार आवडतो. त्या काळातल्या त्या सेन्सॉर बोर्डने तुकारामाचे अभंग हे नदीत बुडवण्याचा हुकूम दिला होता आणि ते अभंग मग नदीतून वर आले अशा प्रकारची एक दंतकथा आहे. मला ते काही पटायचे नाही. तुकारामाचे अभंग हे लोकांच्या तोंडी होते, तेव्हा ते अभंग हे गंगेतून वर न येता लोकगंगेतून वर आले असा विचार मी त्या नाटकामध्ये मांडला होता. त्या नाटकातला रामेश्वर शास्त्री म्हणतो,
महाराज, जनता जनार्दनाच्या प्रत्यक्ष दर्शनानंही हेच पटवून दिलं की मूठभर सत्ताधाऱ्यांना अधिकाराच्या बळावर जनतेला पटलेलं तत्वज्ञान दडपून टाकता येणार नाही. आपली अभंगवाणी अवघ्या महाराष्ट्रानं आपलीशी केली, म्हणून केवळ मत्सरानं आम्ही सत्ताधारी ब्राह्मण ती मंबाजीप्रमाणे कधी आपल्या जीवाला अपाय करू तर कधी आपले ग्रंथ बुडवून नाहीशी करण्याचा विचार करू लागलो. परंतु लोकसामर्थ्यापुढे नवे तेजस्वी विचार आम्ही कसे दडपू शकणार?
स्वतःची सत्ता टिकवण्यासाठी कलेच्या आविष्काराचं स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य हे दडपून टाकण्याच्या प्रवृत्ती विरुद्धचा विचार मी या माझ्या पहिल्या नाटकामध्ये मांडला. त्यानंतर तुझ्या तुझ्यापाशीमध्ये सुद्धा काकाजीच्या तोंडून हाच विचार आलेला आहे.
बेशक बेशक मन जिंकायला जा. अरे पण तुझं ते मन आधी कुठे बसलंय त्याचा तर विचार कर. मन जिंकणार तुझ्या संत महंतांच्या गोष्टी राहू दे. या इथं मैफिल जमली होती. आगरवाले रोशन आली होती गायला. जवान होतो आम्ही त्यावेळी. तुझ्या आजोबांचा गाणा नाचण्याचा शौक म्हणजे खुला बिलकुल. बाई असो बुवा असो, नाच गाणं इथं चोरा चोरीचा मामला नाही. अरे तुझ्या आजोबांची गोष्ट सोड, तुझ्या आजीने इथे आत बसल्या बसल्या एवढं गाणं ऐकलं होतं की मलकाजान एक अंतरा विसरली ठुमरीचा तर आतून आजीनं चरण पुरा केला. गाणं ऐकणं, सौंदर्याचा आस्वाद घेणं यात पाप मानायचं काय कारण आहे? पाप बळजबरीत आहे, सक्तीत आहे, परिणामाची जिम्मेदारी टाळण्यात पाप आहे, खुशीत पाप नाहीये. या इथे अशी मैफिल जमली होती, रोशन गात होती पोऱ्या. तुझ्या आजोबा बसले होते पखवाजावर, नाना पानशाचे शागीर्द. क्या बात है. पुरियाचा धमार ऐन रंगात आला होता. ऐकायला इने गिने पास झालो, बेहोश झाला होता सगळा मामला. इतक्यात पॅलेसवरनं महाराज सरकारांचा हुकूम आला, महाराजांनी ताबडतोब बोलावलाय म्हणून. अरे यार, बाई घुसली होती पुरियाच्या घनदाट जंगलात, धुंद धुंद झाली होती सुरांच्या मस्तीनं. हुकूम ऐकताच ताडकन उतरले वाड्याच्या अफसरला, जा महाराजांना म्हणावं गाणं ऐकायचं असेल तर इथे बापू भैया देवास्करांच्या कोठीवर या, इथे उभा केलाय मी पूर्या.
ताजमहल बघायला आपल्याला आग्र्यापर्यंत जावं लागतं. तुमच्या दरवाजाशी नाचत येतात ते म्हणावं मोहर्रमचे कागदी डोले. श्याम भैया, तुम्हाला कल्पना नाही, त्या काळात संस्थानिकांना उलट उत्तर देणं म्हणजे क्या बात थी. अरे गर्दन मारली गेली असते ना, पण परवा नाही. सुरांची मस्ती तिला अधिक प्यार होती. मग सांग आता, राष्ट्रासाठी मरणाकडे पाहून बेफिकीर हसणारा क्रांतिकारक आणि सुरांच्या मस्तीत राजाची इतराजी स्वीकारणारी गाणारीन, लहान मोठं कसं ठरवायचं?
सुंदरमय होणार ह्या माझ्या नाटकातला नायक कवी संजय हे देखील त्या हुकुमशाह राजाला असंच ऐकवत असतो. तुम्हाला आनंद नकोय, तुम्हाला स्वतःला नकोय आणि कोणाला झालेलाही नकोय, फक्त सत्ता सत्ता हवी असते तुम्हा लोकांना. खूप आहेत तुमच्या जातीचे लोक या जगात, कुणी आनंदाने नाचत गात असलं, खात पीत असलं, आनंदाने बेहोश झालेलं असलं की त्यांना कधी एकदा बंदुकीच्या गोळ्यांनी ठार मारून टाकू असं होऊन जातं तुम्हाला. हिटलर, मुसोलिनी यांच्यासारख्या मगरुरांची अवलाद याच तत्वज्ञानातून निघाली होती. माझं पहिलं तुका म्हणे आता हे नाटक, त्याच्या प्रयोगाच्या वेळेला, पहिल्याच प्रयोगाच्या वेळेला अगदी पुण्यात इतका बेदम पाऊस पडला की त्यात आमचं नाटक पार धुवून गेलं. म्हणून मग मी खोगीर भरती म्हणून माझा एक विनोदी लेखसंग्रह नंतर प्रसिद्ध झाला, त्याच्या प्रस्तावनेत म्हटलं होतं की माझं पहिलं नाटक तुका म्हणे आता हे लोकांनी विनोदी म्हणून पाहिलं त्यामुळे पडलं. हा विनोदी लेखसंग्रह कृपा करून गंभीर आहे असं समजून कोणी वाचू नये.